Bhandara शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक जिल्हाध्यक्ष नानाभाऊ पंचबुधे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, महिला जिल्हाध्यक्ष सरिताताई मदनकर, युवक अध्यक्ष यशवंत सोनकुसरे यांच्या मार्गदर्शनात प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात घेण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शासनाच्या विविध योजना लागू केल्या. राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये महिना प्राप्त झाल्याने महिला आनंदात असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रफुलभाई पटेल यांचे आभार मानण्यात आले. दरमहा 1500 रुपये मिळाल्याबद्दल लाडकी बहीण योजनेला संपूर्ण पाठिंबा देण्याकरिता तसेच ही योजना पुढील 5 वर्ष अखंडित सुरू राहावी अशी इच्छा व्यक्त करून सर्व महिलांनी बॅनरवर स्वाक्षरी करून या योजनेला महायुती सरकार पूर्ण पाठिंबा असल्याचे जाहीर केले. याप्रसंगी प्रमुख उपस्थितांमध्ये रत्नमाला चैटुले, ॲडव्होकेट नेहा शेंडे, मंजुषा बुर्डे, कीर्ती गणवीर, जयशीला भुरे, वंदना न्यायमूर्ती, निशा राऊत, सीमा सेलोकर, विशाखा मते, मंदा ठाकरे, वनिता शहारे, मोहित पाठेकर, दिलीप गजभिये, रोनित सार्वे, बबन मेश्राम, विनोद बनसोड, चरण पत्त्यावार, अरविंद नखाते, मंगेश थोटे फार मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी पार्टी की जय हो, जय हो राष्ट्रवादी पार्टी. माननीय अजीत दादा पवार उप मुख्यमंत्री, उनको हम पूरे महाराष्ट्र सरकार की महिलाओं की तरफ से हम उनका धार्मिक से हार्दिक अभिनंदन, आभार मानना चाहते हैं. इस कारण से क्योंकि उन्होंने जो लाडकी बहन योजना लागू की, उसके द्वारा हम सभी महाराष्ट्र की स्त्रियों, महिलाओं को आर्थिक मदद मिली है. और इसके अलावा जो स्त्रियां विधवा है, परित्यक्ता है और जो निसहाय है, उन सबको इस लाडली बहन योजना के द्वारा 1500 रुपए की जो धनराशि का सहयोग मिला है, उससे उनकी बहुत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या योजना राबवल्या आहेत त्या योजनेमध्ये लाडकी बहीण योजना ही योजना खूपच गाजलेली आहे. या योजनेअंतर्गत लाखो महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. 2 इन्स्टॉलमेंट आधीचे झालेले आहेत. आजच्या तारखेला 1,500 रुपये महिना आपल्या अकाउंटला जमा झालेला आहे. या योजनेतून भरपूर महिलांचं जी कामं आहेत ती होत आहेत. काही मुलींची शिक्षण होत आहेत. अशा आमच्या लाडक्या नेत्या
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.